यांच्या समवेत रक्षक प्रतिष्ठानचे सर्वच सन्मान्य पदाधिकारी, यामध्ये सन्माननीय दादांच्या शुभहस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. आपण सर्व मान्यवरांनी समोरच्या खुर्च्यावर बसून घ्यावं अशी नम्र विनंती आहे. समोरच्या बैठक व्यवस्थेवर कृपया सर्वांनीच बसावं अशी नम्र विनंती. भरपूर जागा उपलब्ध आहे. कार्यक्रम आपल्याला शिस्तबद्ध करायचा आहे. रक्षक प्रतिष्ठानच्या नाव लौकिकाला साजेसा असा आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला संपन्न करायचा आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. आपण गेले तास दीड तास या क्षणाची वाट पाहत होतो. प्लांट त्यांनी दादांना शुभेच्छा पर देऊ केलेला आहे. या सर्वच माता भगिनींचा आम्ही मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. यानंतर दादांना एक विनंती आहे. दादा, येस, हा, ही गोष्ट सगळ्यांनाच माहित आहे. दादा स्वतः ब्लॅक बेल्ट कराटेपटू आहेत आणि एका उत्कृष्ट कराटेपटूकडून एका विद्यार्थ्याचा, एका खेळाडूचा.
माझं सदर बाजारमध्ये लहानपण गेलं आहे. लहानाचा मोठा मी सदर बाजारमध्ये झालो, त्यामुळे सदर बाजार माझं एक घर आहे. त्यामुळे सदर बाजारच्या लोकांसाठी फक्त हे रक्षक प्रतिष्ठानचं ऑफिस आपण सुरू केलेलं आहे. सातारा जिल्ह्याचं ऑफिस आपण एक 2-4 महिन्यानंतर चालू करणार आहे. हे जे ऑफिस चालू केलेलं आहे हे फक्त सदर बाजारच्या लोकांसाठी आपण चालू केलेलं आहे की सदर बाजारच्या लोकांना माझ्यापर्यंत येण्याची कष्ट करू नये, कारण सदर बाजार माझं घर आहे, तिथल्या माता माऊलींना जवळ पडावं म्हणून हे ऑफिस चालू केले. त्यांनी त्यांचं काम काय आहे ते फक्त एकदाच ऑफिसला यायचं आहे. त्यांनी काम सांगितल्यानंतर कामाची पूर्तता झाल्यावर किंवा कामामध्ये काय त्रुटी आल्यावर माझे लोक त्या लोकांच्या सदर बाजारामध्ये लोकांच्या घरी जाणार आहेत तर तुमचं काम हे झालेलं आहे, तर तुमचं काम थांबलं आहे तर का थांबलं आहे, हे डॉक्युमेंट पूर्तता करा किंवा जे काय असेल ते, अशा पद्धतीने आपण हे कार्यालय चालू केलेलं आहे.
नक्कीच दादा, पण तुम्ही मगाशी
आपण येणाऱ्या बुधवारी आपले सातारा जिल्ह्याचे SP साहेबांना आपण निवेदन देणार आहे आणि त्याच्याबरोबर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा गृहमंत्री असतील यांनाही आपण मेलद्वारे आपण हे निवेदन पाठवणार आहे त्यांना की सातारा जिल्ह्यामध्ये जे गुटखा आहे चालू आहे अनलिगली किंवा गांजा असेल किंवा काय ज्या टॅबलेट्स खातात लोक, हे व्यसनातून लोक तरुण पिढी बाहेर पडावी, कारण हे मेट्रो सिटीमध्ये व्यसन चालूच आहे. ते व्यसन आज साताऱ्यामध्ये आले आहे आणि ते साताऱ्यातले व्यसन आपल्या घरापर्यंत येऊ नये यासाठी आपण ह्या गोष्टी आत्ता जर नाही थांबवलो आपण तर हे खूप मोठ्या प्रमाणात वाढेल. त्यासाठी आपण हे SP साहेबांना निवेदन देणार आहोत.